सर्व अंगणवाडी ताईंचे आपल्या Rice Together या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. आपण बाल शिक्षण सेवांतर्गत प्रमाणपत्र अभ्यासक्रम अभ्यासित आहोत. चला तर मग आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
बाल शिक्षण प्रमाणपत्र अभ्यासक्रम सेवांतर्गत ब्लेंडेड कोर्स या कोर्समधील सहाव्या घटक संचातील आता आपण शेवटची प्रश्नमंजुषा बघत आहोत. ghatak sanch 7 मधील 4 व्यवस्थापनातील अंगणवाडी सेविकेची भूमिका. चला तर मग आपण प्रश्नमंजुषेवर क्लिक करूया. आपल्यासमोर अटेम्प्ट क्विज now असे ऑप्शन आलेले आहे. त्या ऑप्शनला आपण क्लिक करावे.
अंगणवाडी ताई, आपल्यासमोर प्रश्नमंजुषा ओपन झालेली आहे. चला बरं बघूया आपण या प्रश्नमंजुषेमध्ये किती प्रश्न दाखवण्यात आलेले आहे. तर 1, 2, 3, 4, 4 प्रश्न या प्रश्नमंजुषेमध्ये दाखवण्यात आलेली आहेत. चला तर मग प्रश्न क्रमांक 1 बघूया आपण. प्रश्न क्रमांक 1 काय म्हणतो बघा बरं. अंगणवाडीत मुलांचे अस्वीकार्य वर्तन टाळण्यासाठी टिंब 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 टिंब. 1. नियोजन दैनिक, साप्ताहिक व वार्षिक पातळीवर करून पूर्वतयारी वेळेवर केलेली असावी. 2. मुलांमध्ये चांगल्या सवयी दैनंदिन कृतीमधून रुजवाव्या. 3. चांगल्या वर्तनाचे नियम चित्र तक्ते स्वरूपात वर्गात मुलांच्या नजरेसमोर असावे. आणि 4. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. तर बघा बरं अंगणवाडी ताई, या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 4, वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. चला तर मग ऑप्शन क्रमांक 4 वर आपण क्लिक करूया. त्यानंतर आपण आलेलो आहेत प्रश्न क्रमांक 2 वर. प्रश्न क्रमांक 2 काय म्हणतो बघा बरं. अंगणवाडीत एखाद्या मुलाचे अस्वीकार्य वर्तन वारंवार घडताना दिसल्यास टिंब टिंब टिंब. 1. मुलाच्या कोणत्या विशेष गरजा आहेत का हे पडताळावे. 2. त्या मुलाला 8 दिवस अंगणवाडीत येण्यास मना करावे. त्या मुलास 8 दिवस अंगणवाडीत येण्यास मनाई करावी. 3. मुलाच्या घरच्या व शेजारच्या सामाजिक वातावरणाचा अंदाज घ्यावा. 4. मुलाच्या पोषणाच्या अथवा तब्येतीच्या तक्रारी अडथळा निर्माण करतायत का याचा अंदाज घ्यावा. तर इथं ऑप्शन बघा, ऑप्शनमध्ये जे आहेत याच्यामध्ये थोडा फरक दिसतोय तुम्हाला.
बघा बरं, प्रश्न क्रमांक 1 मध्ये जे आपण उत्तर केलेले आहेत त्यामध्ये गोल दाखवलेले आहेत, परंतु या प्रश्नामध्ये हे चौरस दाखवलेले आहेत. याच्यात थोडा गुगली आहे त्यांची, आपल्याला गुगली टाकलेली आहे त्यांनी. तर याच्यात एक ऑप्शन चूज नाही करायचं आपल्याला, मल्टिपल चॉईस करायचे आहे आपल्याला, जे एकापेक्षा जास्त करायचे आहेत. त्यामुळे आपण चारही प्रश्नाला आपण सिलेक्ट करणार आहोत. बघा चारही टिक झालेले आहेत की नाही? नाही तर याच्यामध्ये वर जर बघितलं तर कोणत्याही एका यालाच क्लिक होते, बरोबर की नाही? परंतु इथं विशेष लक्ष द्या, तुम्ही टिक करायचे आहे. त्यानंतर आपण जाणार आहोत प्रश्न क्रमांक 3 वर. प्रश्न क्रमांक 3 बघा काय आहे. मुले अंगणवाडी सेविकेचे निरीक्षण करून अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. खाली दिलेल्या कोणत्या वर्तनातून हे इतरांच्या लक्षात येऊ शकेल? 1. अंगणवाडी सेविकेच्या सर्व सूचनांचे पालन मुले करतात. 2. मुले खेळताना अनेकदा सेविकेने वापरलेले शब्दप्रयोग करतात. 3. मुलांना त्यांच्या पालकांनी दिलेल्या सूचना लक्षात असतात. आणि 4. वरील सर्व पर्याय बरोबर. तर काय असणार आहे या प्रश्नाचं उत्तर? तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 2, मुले खेळताना अनेकदा सेविकेने वापरलेले शब्दप्रयोग करतात. चला तर मग ऑप्शन क्रमांक 1 वर क्लिक करूया आपण. सॉरी ऑप्शन क्रमांक 2 वर क्लिक करूया. त्यानंतर आहे प्रश्न क्रमांक 4. अंगणवाडी सेविकेला घरभेटीत लक्षात आले की एका विशिष्ट प्रभागात राहणारी मुले कुपोषित आहेत. त्यावर उपचारात्मक उपाय करण्याआधी तिला खालील कोणत्या बाबी विचारात घ्याव्या लागतील? त्या विशिष्ट प्रभागातील मोठे व लहान सर्व नागरिकांचे कुपोषण होत आहे का? 2. त्या विशिष्ट प्रभागातील नागरिकांना सरकारी योजनांचा लाभ मिळत आहे का? 3. त्या विशिष्ट प्रभागातील बालकांना पोषक आहार घेण्यात आवड निर्माण झाली नाही. आणि 4. वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. तर या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक 1, त्या विशिष्ट प्रभागातील मोठे व लहान सर्व नागरिकांचे कुपोषण होत आहे का? चला तर मग ऑप्शन क्रमांक 1 वर आपण क्लिक करूया. आता आपण चारही प्रश्नाची योग्य उत्तरे दिलेली आहेत. आता आपण करणार आहोत सबमिट. आतापर्यंतच्या सर्व घटक संचापैकी या संचामध्ये एक विशिष्ट प्रकारचा वेगळाच प्रश्न आला की जो की आपण 2 नंबरचा जो प्रश्न आहे की त्याच्यात चारही टिक करायचे होते. हा विशिष्ट प्रकारचा प्रश्न आलेला आहे. काही काही अंगणवाडी ताई काय करतील की कोणत्याही एकाच्याला क्लिक करतील, परंतु तसं केल्यास आपले गुण कमी होणार आहेत हे लक्षात घ्यावे. त्यामुळे चारही ऑप्शनला आपल्याला क्लिक करायचे आहे.
चला आता आपण सबमिट ऑल अँड फिनिशवर क्लिक करूया. पुन्हा सबमिटवर क्लिक करूया. बघा अंगणवाडी ताई, आता आपण प्रश्नमंजुषेचा रिव्ह्यू घेणार आहोत. आपल्या चारही प्रश्नाची उत्तरे अगदी बरोबर दाखवण्यात आलेली आहेत. बघू शकता प्रश्न क्रमांक 1 आणि जो विशेष प्रश्न होता प्रश्न क्रमांक 2 बघा. बघा अंगणवाडी ताई, आपल्या प्रश्नाचे उत्तरे बरोबर आली की नाही ते आपण चेक करणार आहोत. बघा चारपैकी चारही बरोबर आलेले आहेत आपले प्रश्न. बघू शकता प्रश्न क्रमांक 1 असेल, प्रश्न क्रमांक 2 असेल, प्रश्न क्रमांक 3 असेल किंवा प्रश्न क्रमांक 4 असेल. चारही प्रश्नाची उत्तरे आपली बरोबर आलेली आहेत, आपल्याला 100% मिळालेले आहेत. जो प्रश्न क्रमांक 2 होता त्यात आपण एक शिल्लक केलेला आहे 2 नंबरचा ऑप्शन, ते 2 नंबरचा ऑप्शन करू नका आपण, फक्त कोण पहिलं, तिसरं आणि चौथं करावे. चारही केले तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला गुण तर मिळालेलेच आहेत. बघा चारही प्रश्नाचे उत्तर आपल्याला योग्य दाखवण्यात आलेले आहेत, 4 पैकी 4 आपल्याला मिळालेले आहेत. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा. धन्यवाद.